श्री दत्ता गांजाळे यांचं 13 मे पासून जे उपोषण सुरू होतं, त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या बऱ्यापैकी सकारात्मक रीतीने मान्य करण्यात आलेल्या आहेत. आमचे वरिष्ठ अधिकारी, जिल्हा प्रशासन अधिकारी दुर्वास सर यांच्याशी पण चर्चा झालेली आणि सरांनी ज्या पद्धतीने सर प्रशिक्षणामध्ये असल्यामुळे सर येऊ शकलेले नाही आहेत, परंतु ज्या काही गोष्टी असतील कायदेशीर कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये त्या त्यांनी पण मान्य केलेल्या आहेत. आणि आम्ही पण हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत, जसं जोपर्यंत कामांची व्यवस्थित तपासणी होत नाही तोपर्यंत ठेकेदारांची बिलं न देणं, ही गोष्ट मान्य करण्यात आलेली आहे. फक्त काम सुरू राहील हा विषय त्यांनी स्वीकारलेला आहे. दुसरा मुद्दा आहे की जी निविदा प्रक्रिया चालू आहे त्या निविदा प्रक्रिया तुम्ही रद्द करून काम निहाय निविदा प्रक्रिया करावी. तर या बाबतीमध्ये प्रशासन म्हणून आमची काही हरकत नाही आहे, आम्ही काम निहाय निविदा करू शकतो आणि तशा पद्धतीने त्या करण्यात येतील, हे पण मान्य करण्यात आलेलं आहे. आणि त्यांचा अजून एक नंतरचा मुद्दा म्हणजे बाजारात गाळे भुई भाड्यानं देण्याच्या बाबतीमधला, तर एक जून 2025 म्हणजे ह्या 30 जूनपर्यंत तो विषय आम्ही सॉर्ट आउट करतोय. असे तीन महत्वाचे विषय होते, बाकीचे विषय पण मान्य.
पाट्या लावणे, पाट्या लावणे.
सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे कामांच्या बाबतीमध्ये ज्या काही शंका घेण्यात आलेल्या आहेत, तर आम्ही या सोमवारपर्यंत, म्हणजे टार्गेट सोमवारपर्यंत आहे, परंतु कामाच्या व्यापामुळं आणि कामांच्या संख्येमुळं ते 2-4 दिवस मागे पुढे होऊ शकतं, परंतु या आठवड्यामध्ये संपूर्ण कामांना बोर्ड लावणं, प्रत्येक ठिकाणी QR code उपलब्ध करून देतोय. म्हणजे कुठलाही सामान्य नागरिक मोबाईलच्या साह्यानं QR code scan करून इस्टिमेट किंवा आवश्यक डॉक्युमेंट ओपन करून गुगल ड्राईव्हवरून पाहू शकतो, ती व्यवस्था करून देतोय.
पण नव्हतं केलं.
त्याच्यामुळं त्याच्यामध्ये पण पूर्णतः पारदर्शकता राहील. एक अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी मान्य करण्यात आलेल्या आहेत आणि ते पण उपोषण सोडायला तयार झालेले आहेत, मागण्या मान्य झालेल्या असल्यामुळं एक आता त्यांचं मत मांडतील आणि मग हे उपोषण सोडवण्यात येईल.
बसून आमरण उपोषण चालू केलं होतं. ठेकेदारांच्या जे काही कामांमध्ये अटी शर्तीचा भंग झाला आहे आणि नगरपंचायत प्रशासनाचा जो काय अंदागोंदी कारभार होता याच्याविरुद्ध आपण खरं तर उपोषण चालू केलं होतं. याच्यातील म्हणजे पहिला जो मुद्दा होता की म्हणजे प्रशासनावर जे काही माझे आरोप होते त्याची अतिरिक्त जिल्हाधिकारी माननीय श्री व्यंकटेश दुर्वा साहेब यांच्या कार्यालयात 21/5/2025 रोजी मीटिंग घेण्याचं ठरलं आहे. यांनाही सगळे पेपर घेऊन बोलवले आहेत, माझ्याकडे जे आहेत ते मलाही घेऊन बोलवले आहेत आणि मला वाटते जे काय आहेत पुराव्यानिशी ते आपण त्यांच्या कार्यालयात जे काही होईल ती चर्चा आपण वेळोवेळी सांगू. दुसरा विषय होता मेन का जी काय सर्वसामान्यांचं मंचरकरांचं एक ओरड होती का कामाचा दर्जा बरोबर नाही, कामात अनियमितता आहे, आणि अनेक यांनी ठेकेदारांनी नियम अटी शर्तीचा भंग केला आहे. त्याच्या अन्वयेसुद्धा आदरणीय CO साहेब असतील किंवा दुर्वा साहेब असतील, त्यांनी मला फोनवर सगळ्यांनी संपर्क केलेला आहे आणि त्यांनी मला खात्री दिली की जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही, आता म्हणजे यामध्ये यांनी लिहिलं आहे का एक महिन्याचा अवधी, बरोबर ना सर?
हो, एक महिना.
एक महिन्याच्या अवधीत जोपर्यंत त्याची चौकशी होत नाही तोपर्यंत कुठल्याही ठेकेदाराचं बिल अदा केलं जाणार नाही. आणि माझी नागरिकांना सुद्धा विनंती आहे का तुमच्या आजूबाजूस जर एखादं म्हणजे खराब दर्जाचं किंवा काही अटी शर्तीत भंग होणारं काम असेल तर ते कामही आम्हाला कळवा, ते कामही आपण या यादीत टाकून देऊ. आपल्याला कुठल्याही ठेकेदाराला किंवा प्रशासनाला त्रास द्यायचा नाही, पण हा कुठंतरी अंदागोंदी कारभार असेल किंवा ठेकेदाराची किंवा राजकीय पुढाऱ्यांची जी काही एकाधिकारशाही ही कुठंतरी खोडून काढण्यासाठी हे होतं. दुसरं होतं समूह निविदा. समूह निविदा जे म्हणजे आपण बल्क टेंडर म्हणतो, वेगवेगळ्या ठिकाणी झालेली कामं एकत्रित करून टेंडर करणे. तर आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही वेगळं केलं तरी तुम्हाला काही त्याच्यात कुठला अतिरिक्त बोजा पडणार नाही. आणि शेवटी या 4 दिवसाच्या चर्चेचं फलित का जे 15 कोटीचं टेंडर झालं होतं ते रद्द करण्याचं प्रशासनाने मान्य केलं आहे आणि त्याच्या पुनर्निविदा काढण्यात येतील आणि सेपरेट सेपरेट काढता येतील, जे करून काही जे होतकरू इंजिनियर मुलं असतील त्यांना ती कामं घेता येईल. आणि एकदा बल्क टेंडर नसलं ना मग कुठल्या पुढाऱ्याच्या किंवा याच्या एकाधिकारी साहित्य येत नाही, म्हणून बल्क टेंडर कॅन्सल करणे गरजेचं होतं. पूर्वी आम्ही गाव मिटिंग पण घेतली होती, त्याच्यात सर्व पक्षाचे पुढारी होते, राजकीय नेते होते, त्यावेळेस पण उल्लेख केला होता का बल्क टेंडर कॅन्सल करा, पण दुर्दैवाने झालं नाही. ठीक आहे, त्यासाठी उपोषण करायची वेळ आली, पण ठीक आहे, उपोषणांती फलित काही वाईट नाही आहे. त्याच्यानंतर बाजारतळ मंचरलगत जे काय गाळे होते त्याच्या वेळोवेळी मिटिंगा झाल्या होत्या. म्हणजे नामदार वळसे पाटलांच्या ऑफिसमध्ये पण मिटिंग झाली होती आणि असं ठरलं होतं का 3 महिन्याच्या याच्यात त्यांना ते गाळे दिले जातात, तर त्यांना उशीर झाला आहे. पण मी इथं म्हणजे साहेबांनी टाईम बॉन्ड मान्य केला आहे का 30 जून 2025 अखेर, बरोबर ना सर, का ही कामं म्हणजे त्या ठिकाणी गाळे मोकळी जागा भुईभाड्याने त्यांना देण्यात येईल. त्याचप्रमाणे मंचरकरांना आपल्या भागात किती कोटीचा निधी आला आणि कोणी केले हे कळण्यासाठी साहेबांनी सुद्धा मान्य केलं आहे का प्रत्येक ठिकाणी ते बोर्ड लावतील. जर त्यांनी नाही लावलं तर शेवटी मग आपल्याला वेगळ्या पद्धतीने आंदोलन करावं लागेल. अजून एक प्रश्न होता का मोडे दादा कुठे, का मोडेवाडीचा जो रस्ता आहे तो बरेच दिवसापासून रखडला होता, तर CO साहेब असतील किंवा सगळे अधिकारी असतील त्यांनी मान्य केले की 15 दिवसात त्याही रस्त्याचं काम चालू होईल. अशा सगळ्या जे काय आपल्या मागण्या होत्या, मला वाटतं काल 0 टक्क्यावर होते, पण आज आपण जवळजवळ 90-95% आपल्या सगळ्या मान्य झालेल्या आहेत. फक्त आता याची चौकशी आणि चौकशीतून काय निघते ही गोष्ट खरं मंचरकरांना पाहण्याची आहे.
सगळ्या मंचरकरांनी या आणि जे काय सगळे मित्रपरिवार असेल सगळ्यांनी या उपोषणाला पाठिंबा दिला, त्याबद्दल मी सर्व मंचरकरांचं मनापासून आभार मानतो. आणि तात्पुरतं का होईना हे उपोषण या ठिकाणी चौथ्या दिवशी आपण स्थगित करीत आहोत. धन्यवाद.